नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत लिंबाचे क्रश लोणचे, आंबट गोड तिखट चवीचे, उपवासाला चालणारे आणि तेलाचा एक थेंब पण आपण याच्यात वापर केलेला नाही. खूप छान आहे. तर चला पाहूया आपण कसे करायचे. तर हे लिंब ना मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत, पुसून कोरडे करून सकाळीच धुवून ठेवले होते मी आणि आता कोरडे करून सकाळपासून ते कोरडे झाले चांगले. इथं ना मी पाणी उकळून घेतले. आता या उकळत्या पाण्यात ना हे लिंब दहा मिनटं झाकून ठेवणार आहे. तर असं गरम पाण्यात दहा मिनटं का झाकून ठेवायचे, तर त्याची वरची साल आहे ना ती मऊ पडावी म्हणून आणि लिंबाचा कडवटपणा पण त्या पाण्यात उतरावा म्हणून, सालीचा कडवटपणा, लिंबाचा नाही सालीचा कडवटपणा. तर फक्त दहा मिनटं ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. मग दहा मिनटांनी मी लिंब साईडला काढते. आता हे एकदम कोरडी करून घ्यायची पुसून, अजिबात पाण्यास नाही राहिला पाहिजे अंश थोडा पण. आणि एक दहा मिनटं ती सुकून घ्यायची चांगली पुसल्यानंतर. तर मी एका कॉटनच्या कपड्याने त्याला चांगलं पुसून त्याला सुकवत ठेवते एक दहा मिनटं आणि दहा मिनटांनी आपण याला कट करून घेऊया. तर अशा प्रकारे पुसून त्याला मी आता कट करून ठेवते, पुसून सुकवीत ठेवते आणि नंतर कट करते. तर आता सुकलेत आता लिंब आपली. तर आता आपण कट करून घेऊया. तर आता ह्याचं साल मऊ झाल्यामुळे हे व्यवस्थित कट होत नाही, याचा रस सर्व गळतो म्हणून असं जरा खोलगट ताट घ्यायचं, म्हणजे त्याचा रस आहे ना बाहेर येऊ नये म्हणून, कारण त्या रसासहित नंतर टाकायचे. आणि असं म्हणतात की लिंबा लिंबूचा रस जितका आपल्या शरीराला चांगला असतो तितकी त्याची साल पण आपल्या शरीराला चांगली असते. पण आपण त्याची साल सहसा खात नाहोत कधी अशी. मग हे लोणचं जर अशा प्रकारे केलं ना तर त्याची साल पण आपल्या पोटात जाते, म्हणून अशा प्रकारे लोणचं नक्की करा, खूप छान होतं. आणि याच्या बिया सर्व काढून टाकायच्या, नाहीतर बिया ना बिया जर ह्याच्या आल्या त्या तर कडवट लागतं आपलं लोणचं, बिया कडवट असतात. तर तुम्ही पाहू शकता सर्व रस ताटात गळाला आहे. आता या लिंबाच्या ना मी असे बारीक फोडी करून घेते, एकदम बारीक बारीक, म्हणजे आपल्या मिक्सरवर ना ते व्यवस्थित बारीक व्हावं. त्याचे बिया मात्र सर्व काढायच्या. तर मी लिंब कट करून घेतले तर त्याच्या बिया काढून घेतल्या त्या. आता त्याच्या रसासहित हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि याला बारीक करून घ्यायचं. लय पण बारीक पेस्ट नाही झाली तरी चालते, असं काही नाही, पण होता होईल एवढी काढा. माझी जरा मोठाडच राहिली पेस्ट. तर ते छोटं भांडं होतं ते ओलसर होतं म्हणून मी ते घेतलं नाही, छोट्या भांड्यात व्यवस्थित बारीक झालं असतं. आणि हे लोणचं करताना ओलं काहीच घ्यायचं नाही, नाहीतर आपलं लोणचं ना जास्त दिवस टिकणार नाही, त्याला बुरशी येईल. कोणत्याही लोणचं करताना आपण असं कोरडीच भांडी घेतो, ताट किंवा वाटी म्हणा, मिक्सरचं भांडं म्हणा, ज्या भांड्यात आपण आता हे करणार आहोत, लोणचं करणार आहोत, ते स्टीलचं कढई म्हणा, हे सर्व काही कोरडं असावे. सकाळीच घासून मी सुकत ठेवले होते, दुपारी करायला घेतलं होतं मी ते, त्याच्यामुळे मी सुकलेली सर्व भांडी घेतली होती, ओली नव्हती कोणती घेतली. तर आता मी जो मिक्सरवरती बारीक करून घेतला आपलं फोडी आणि तो मोजून घेतला तर बरोबर ना एक वाटी भरला, शिगोवर एक वाटी भरला, त्याच्यामुळं दुप्पट घ्यायचं. आता मी ए एक वाटी आपल्या लिंबाचा क्रश होता, मग त्याच्यासाठी आपल्याला दोन वाट्या साखर घ्यायचं, त्याच वाटेनं मोजले मी.
तर आपली पहिली वाटी जरा व्यवस्थित भरली नव्हती शुगर, म्हणून मी दोन वाट्या भरल्या आणि नंतर शेवटला एक चमचा टाकला, कारण पहिली वाटी आपली व्यवस्थित भरली नव्हती आपण म्हणून. तुम्ही कोणत्याही भांड्याने मोजा, एक वाटी असेल तर दोन वाटी साखर घ्यायची त्याला. तर आता आपली साखर घेतली आपण आणि आता एवढ्या ह्याच्यासाठी आता जी माझ्या हातात चमचा दिसते का तुम्हाला पोहे खायचा, त्या चमच्याने एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर घेतली मी. आता प्रमाण माझ्या वाटीला हा हे प्रमाण परफेक्ट होते. आता तुमची वाटी लहान मोठी असेल तर तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. तर आता हे सर्व मिक्स करून घेतलं आणि जे आपण आता क्रश केलं आहे ना त्याचा तो आता याच्यात टाकूया आपण आणि हे चांगलं मिक्स करून घेऊ खालीच. आणि ह्याला हलवायचा चमचा तो पण कोरडाच असावा, पाणी त्याचा नसावा त्याला अंश थोडा पण. आणि त्याच्यात आपण अजिबात पाणी वगैरे काही टाकणार नाही. आता हे असंच आपण फुल गॅसवर ठेवणार आहेत, पण सतत हलवीत राहायचं आता ह्याला अजिबात नाही. आपण जर ह्याला हलवलं नाही तर ते खाली चिटकू शकतं. पण फक्त पाच मिनटं लागले मला, जास्त वेळ लागला नाही याला. आता माझं थोडं आहे म्हणून पाच मिनटं लागले, तुमचं जर जास्त असेल तर तुम्हाला थोडासा जास्त वेळ लागू शकेल. तर गॅस फुलच ठेवायचा आणि सतत हलवीत राहायचं. तर मी असंच आता ह्याला गॅसवर ठेवते पाच मिनटं आणि ह्याला सतत हलविते. आणि याचा पाक तयार झाला की नंतर आपण हे बंद करायचं. तर पाक तयार कसा तयार होतो हे कसं ओळखायचं तर मी तुम्हाला सांगते आता पुढे. आणि लिंब पण ना चांगलीच घ्यायची, अशी डाग पडलेली घ्यायची नाहीत लिंब, त्या लिंबाला एक पण डाग पडलेला नसून अशी चांगलीच लिंब घ्यायची. तर एक पाच मिनटं झालेत बरोबर. तर मी त्याला चांगलं मिक्स करते आणि आपला पाक झाला आहे का तर तयार ते चेक करते. आता हे गरम आहे तो म्हणून तुम्हाला पातळ दिसते, पण हे थंड झालं ना नंतर घट्ट होतं, म्हणून ते पातळ घट्ट याच्यावर नाही पाहायचं, फक्त आपला पाक तयार झाला आहे का. तर पाक कसा ओळखायचा तुम्ही पाहू शकता, तार चालती आहे म्हणजे बोटाला दोन्ही बोटाच्यामध्ये तार अशी चालते, अशी तयार होती. अशी तार जर होत असेल तर आपला लोणचं तयार आहे असं ओळखायचं. मी आता गॅस बंद केला आहे आणि आता हे असंच थंड करायला ठेवायचं. तर आता हे गरम गरम आहे तोपर्यंत हे पातळ दिसतंय, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला दाखवते ते किती पातळ आहे ते आणि थंड झाल्यास पण नंतर दाखवते. तर आता हे पातळ आहे, आता ह्याला एक तासभर मी ह्याला पूर्ण थंड होऊन द्यायचं, एक तास दीड तास लागलं मला. तर ह्याला पूर्ण थंड होऊन दिलं, तुम्ही पाहू शकता. मग चमचा खाली पडला, मग दुसऱ्या कोरड्यात चमचा घेतला मी आणि आता याला ना मी भरून ठेवते. तर तुम्ही पाहू शकता किती घट्ट झाले ते, आंबट गोड तिखट चवीचं खूप छान. आणि उपवासाला पण चालतं. मेन गोष्ट हे लोणचं आपलं, आपण याच्यात असं दुसरं असं काहीच घातलेलं नाही की ते उपवासाला चालत नाही असं, साखर मीठ आणि तिखटच घातलं आहे फक्त. तर खूप छान होतं, तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर मग कशी वाटली तुम्हाला रेसिपी ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर माझं लोणचं जास्त आहे, एका भरणीत बसलं नाही म्हणून मी दुसरी भरणी धुवून घेतली, पण आता ओली आहे ती भरणी माझी, आता लगेचच्या लगेच मी काही त्याच्यात भरत नाही. आता हे असं झाकण टाकून रात्रभर ठेवते आणि उद्या सकाळपर्यंत माझी भरणी लो कोरडी होती, उद्या सकाळी ते राहिलेलं लोणचं मी या भरणीत भरून ठेवते. तर मग हे राहिलेलं पण व्यवस्थित ताटाने झाकून ठेवते.
तर मग कसं वाटलं तुम्हाला हे लोणचं ते नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.